Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मराठा विद्या प्रसारक समाजाच्या जनता विद्यालय पाळे व आदर्श अभिनव बालविकास मंदिर पाळे विद्यालयात शुक्रवारी आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमांमध्ये विद्यार्थी, शिक्षक, पालक तसेच परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. मेळाव्याला विद्यालयाचे मुख्याध्यापक, शालेय समितीचे अध्यक्ष, सदस्य तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांनी सर्जनशीलता आणि उद्योजकतेचा नमुना सादर करत विविध प्रकारचे स्टॉल लावले. चहा, पाणीपुरी, भजे, पाववडे यांसारख्या खाद्यपदार्थांसह हिरव्या भाजीपाल्यांचाही स्टॉल आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. विद्यार्थ्यांनी स्वतः स्टॉलचं नियोजन करून ते यशस्वीरित्या चालवले. त्यांच्या प्रयत्नातून केवळ चांगली आर्थिक उलाढालच झाली नाही, तर व्यावसायिक कौशल्य आणि जबाबदारीची जाणीवही त्यांना मिळाली. या मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांना सांघिक भावना, आत्मनिर्भरता आणि कौशल्य शिकण्यासाठी एक अनोखा मंच मिळाला. पालक आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. मेळाव्यानं परिसरातील नागरिकांनाही आकर्षित केलं असून शाळेच्या उपक्रमशीलतेबाबत सकारात्मक प्रतिसाद उमटलाय. मेळाव्यातील उत्पन्नाचा योग्य उपयोग शाळेच्या उपक्रमासाठी करण्यात येणार असल्याचं मुख्याध्यापकांनी सांगितलंय. या उपक्रमाच्या यशस्वीतेमुळे भविष्यात असे कार्यक्रम अधिकाधिक उत्साहानं साजरे करण्याची शाळा प्रशासनाची तयारी आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, अभोना, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.